मित्रांनो, आज आपण अंगापूरच्या मैदानात आहोत आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राची ए वन जोडी पळाली ती म्हणजे अ, आपला द्वादम हिंदकेसरी बकासूर आणि ट्रिपल हिंदकेसरी बलमा ही आज जोडी खऱ्या अर्थानं परत एकदा द- पळाली ब बघायला भेटली आपल्याला. आज आपल्यासोबत त्या ड्रायव्हरचे सा गाडीचे सारथ्य करणारे ड्रायव्हर म्हणजेच आप्पा ड्रायव्हर आहेत. आप्पा ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आज देव बकासूरसाठी तुम्ही किती किलोमीटर आलाय सांगा मला आज?
हो हो. आता आज शंभर किलोमीटर आलो आहे की शंभर.
शंभर किलोमीटर. मित्रांनो, फक्त आपल्या बकासूरच्या गाडीवर बसण्यासाठी आप्पा आलेत. आप्पा, कसं काय आज गाडीचं नियोजन कसं वाटलं आणि गाडी कशी पळाली काय?
हां, गाडी चांगली पळाली.
हम्म.
नियोजन झालं असेल काल, पण मला रात्री फोन आल्यावर मग आलो.
बर, एवढा सारा प्रवास अं, कसं काय वाटतं एकंदरीत ह्या मैदानात येऊन आणि त्या त्यानंतर देवाच्या गाडीवर बसायचं सारथ्य करणं?
अरे प्रवास म्हणजे आता कसं आहे, पाव इकडे जास्त पावसाचं वातावरण असतं ना सातारा साईड.
हां हां हां
पण आता अशा टाईमला मैदान म्हणलं की यावंच लागतं काय बी करून.
नक्कीच.
नक्की हो.
आज गटाला खरं तर जोड जोरात गाडी पळाली.
हा, गाडी पळाली, एकटीच गाडी पळाली ते काय
अं, कसं वाटतं एकंदरीत बकासूरचा पळ आज कसं वाटलं काय?
ना, चांगलं पळालं बरं.
चांगला पळाला.
बकासूर बलमा बी चांगलं पळालं, दोन्ही पण चांगलं.
ह्या जोडीला मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा बक बलमाची गाडी पण पहिल्यांदा बसला ना तुम्ही?
हो, नाही बलमाची बसलो, बलमाची तिसरी वेळ आहे.
बसलाय.
हो,
पण बलमाचा आजचा पळ कसा वाटला?
चांगलं पळालं बैल, चांगलं पळालं.
चांगला पळाला.
हो.
आज अं, ज्यावेळी बलमाचे मालक अक्षय दादा तुम्हाला काहीतरी सांगितलं असं बाबा कसं पळवा वगैरे काय?
हा, नाही, आधी दोन वेळा हाणलाय मी बैल, त्यामुळे माहिती आहे.
बर.
आधी एक नंबर केलं एकदा ह्याला आपल्या भुईंजला, नंतर इथं पेडगावला मोठ्या हिंद केसरीला बी शिमेला मार खाल्ला होता, तिथं बी गाडी चांगली पळाली होती.
हां. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि आज तिसरा वेळ ती बी तिसरा न बकासूर बी आज तिसराच आहे मैदान म्हणजे तिन्ही.
नक्कीच. आणि आप्पा कुठेतरी अं, ज्यावेळीपासून तुम्ही बकासूरच्या गाडीवर बसला अगोदर तुमचं नाव होतंच कारण अं, पण आता तुम्हाला एक वेगळीच ओळख मिळाली की तुम्ही देवाचं सारथ्य करता.
हो की
ही ओळख तुम्हाला कशी वाटते एकंदरीत?
नाही, तो ओळख तशी आता चांगलीच वाटते, कारण इतक्या दिवस अं, केलेलं कष्ट केलेल्याचं फळ आलंय आता आपल्याला.
अं, नक्कीच.
देवाची गाडी हाणाय मिळाली म्हणजे चांगलं फळ मिळते आपल्याला आता चांगलं.
अं, नक्कीच आप्पा, एकंदरीत अं, कुठेतरी तुमच्या स- चेहऱ्यावर समाधान असतं की या गाडीवर बसतो मी आणि त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या लांबून आलाय खरं तर म्हणजे.
हम्म. हो की
आणि टू व्हीलर तुम बरंच भरपूर तुमचे फॅन्स आहेत की ते म्हणतात की आप्पा तुम्ही एवढ्या लांबून येता, टू व्हीलर वगैरे येत, कमेंट वगैरे येतात की सु सु सुव्यवस्थित येत जावा.
हो.
फॅन्सबद्दल तुमच्या काय सांगचाल ते?
नाही, फॅन्सला म्हणजे प्रत्येकाला काळजी राहते. आता आपण एवढ्या लांबून येतो, एवढ्या ह्याच्यात चर्चा नाव चांगलं असल्यामुळे जरा काळजी राहतेच की प्रत्येकाला.
हम्म. आणि
जाता येता बी विचारतात ना, दमाने जावा किंवा आपला व्यवस्थित जा, व्यवस्थित या, असं सांगतात ना प्रत्येक जण.
हां नक्कीच. अं, ताईंच्या सोबत पण असता, आता ताईंचा राजा असतो तुमच्याकडे.
हो की.
अं, तर राजाचे आता राजा कुठल्या मैदानात दिसणार आहे काय?
हा, राजाचं बघू अजून काय झालं आता, दाताच्या जरा ह्याच्यात असल्यामुळं काय काढला नाही, पण एवढ्या एक पाच सात दिवसात दिसेल एखाद्या मैदानात कुठल्या तरी जवळपासच्या.
हम्म. हां. बर, आजची फाटी कशी आहे मैदानाची?
फाटी चांगली आहे ही बी अंगापूर.
ह्या मैदानात अगोदर पळ तुम्ही पळवलाय गा गाडी?
हा, आधी दोन वेळा आलो इथं, पळाली गाडी म्हणजे.
बर, फाटी चांगल्या आहेत ना?
हो, फाटी चांगली आहे.
अं, एकंदरीत कुठेतरी आता म्हणजे अं, बलमाचा पण बॅड पॅच चालू होता, पण अं, बकासूर आणि बलमा ही जोडी नामांकित जोडी आहे तुम्हाला.
हम्म. हम्म, आता गाडी कसं बसून आहे बैल बरेच दिवस तो बी, आणि ती गाडी कशी नामांकित गाडी आहे, पळलेली गाडी आहे चांगली ह्याच्यातली, त्यामुळे जरा प्रेक्षकांची बी बऱ्याच जणांची उत्सुकता होती की गाडी पळावी ती.
हम्म, हम्म. हम्म. भरपूर जणांची इच्छा होती की कमेंट इतक्या येत होत्या आप्पा की अं, ही गाडी पळवा, ही गाडी पळवा.
हा पळायची. हा
आणि आज ती गाडी पळाली पण तुम्ही पण बसला, अं, कारण ही ए वन जोडी आहे महाराष्ट्राची.
हा ओके. हा ए वन जोड आहे महाराष्ट्रात.
अं, नक्कीच आज अं, कसं वाटतं एकंदरीत, म्हणजे आता अं, सुट्टीला वगैरे प्रॉब्लेम काय बकासूरच्या आणि बलमाचा?
नाही का, दोन्ही बैल शांत आहेत सुट्टीला, त्याच्यामुळं नाही काय अडचण.
हम्म. आणि निखिल असतो सुट्टीला अं, ब बकासूरच्या खास, अं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा नाही, पोरगा चांगला आहे ते बी सुट्टी मेकर आता म्हणजे चांगला सुट्टी करतो ते बी.
अं, नक्कीच. आता पुढच्या मैदानात कुठं असणार काय? प- आदतला उद्या आदतला आहे.
अं, नाही काय अजून तर, पण बघू आता ओपनलाच एखाद्या मैदानात पुढं आता ओपनच्या मैदानात बघू.
बर. अं, अजून काय सांगाल, खासियत काय सांगाल बकासूरची खासियत तुम्ही तुमच्या नजरेतून काय वाटते खासियत?
नाही, बैल म्हणजे आता माझ्या बघण्यातनं तर बैल चांगल्यापैकी पळतोय बैल.
बर. आणि उजव्या खांदी डाव्या खांदी कसं वाटतं एकंदरीत?
दोन्ही खांदी बैल चांगला पळतोय, उजवी डावी दोन्ही दोन्ही खांदी पळाला.
आता तुम्ही दोन्ही खांदी पण पळवलाय बकासूरला, तुम्हाला कुठलं वाटतं व्यवस्थित पळतोय असं काय?
असा बैल डावीनं बी स्पीड आहे भरपूर, पण काय होतं डाव्या खांद्यानं जरा म्हणजे आपला व्यवस्थित पळतोय बैल, आणि उजव्या खांद्यानं भरपूर असा ह्याच्यात पळतोय बैल जोशात.
हम्म. हां बर. आणि पब्लिकने पळाला तुम्ही आत्तापर्यंत का नाही?
अं, नाही अजून मध्येच पळाली गाडी दोन तीन वेळेस.
पब्लिकने नाही, पब्लिकने अजून आम्हाला बघायची पळताना तुम्हाला म्हणजे कसं काय.
हा बघाय गावला ना. हा ओके.
पण अं, तुम्ही ज्यावेळेपासून बसवला त्यावेळी तुम्ही काय नंबर हुकलाच नाही आहे का नाही?
ह्या दोन्ही वेळेस एक नंबर झाला दोन्ही मैदान.
म्हणजे काहीतरी तो तो पण तुम्हाला नाराज करून झालाय.
हो नाराज करत नाही. ओके.
अं, कसं वाटतं एकंदरीत, म्हणजे आता बाकी तुम्हाला फॅन फॉलोअर्स तुमचे भेटत असतील की बाबा बकासूरच्या गाडीवर तुम्ही बसता, कमेंट फोन वगैरे येत असतील तुम्हाला भरपूर?
हा हो, फोन बिन भरपूर येतात, कमेंट बी भरपूर येतात, पण ज्याचं त्याचं म्हणणं आहे बैल खरंच पळतो का, बैल पळतो का ते विचारते ते.
हम्म, हम्म.
म्हणजे पळतो तर पळतो, चांगला बैल पळतो ना, त्याला पळतो त्याला पळतोच म्हणलं पाहिजे.
नक्कीच, बरोबर. आज अं, एकच गाडी आहे का आपली, कसं काय?
हो एकच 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 आहे.
एकच गाडी होती, म्हणजे खास तुम्ही बकासूरसाठी आलाय.
हो
अं, कसं काय कॉन्टॅक्ट कसं काय होतं मोहिल शेट म्हणजे अचानक?
नाही फोन हा फोन येतो मामांचा, मोहित शेठचा फोन येतो बाबा असं असं गाडी आहे.
हम्म. बर. पण ज्यावेळी तुम्ही अ, ज- अचानक फोन आला तर तुम्ही येता का आपलं अगोदर नियोजन ठरवून येतं आपलं?
नाही नाही आधीच नियोजन करतात ना, आधी आधी नाही, अचानक नाहीच की अचानक गडबड होते ना.
हां, कारण म्हणजे असं अचानक अ, लांबून येणं. न- नक्कीच नक्कीच. आज जास्त काय वेळ घेत नाही, परत नंतर नक्कीच आज तुम्ही ही ए वन जोडी गुलाला तर ठेवचाल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे.
हा नाही,
धन्यवाद आप्पा.
धन्यवाद, thank you.